नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. चास शिवारामध्ये महिंद्रा बोलेरो पिकअपमध्ये जर्शी गाईचे 40 टोणगे तर गिरगाईचे 1 टोणगे असा मुद्देमालासह आरोपींना बजरंग दलाच्या साह्यानं अटक करण्याची कारवाई नगर तालुका पोलीस स्टेशनने केली आहे. मिळालेल्या संपूर्ण माहितीनुसार चास शिवारामध्ये कत्तलीसाठी जर्शी गाई आणि टोणगे यांची वाहतूक होत असल्याची माहिती बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना समजली. त्यानुसार बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी ही माहिती लागलीच नगर तालुका पोलीस स्टेशनला कळवली. या माहितीच्या आधारे नगर तालुका पोलीस स्टेशनच्या पथकानं त्या ठिकाणी जाऊन कारवाई केली असता त्या ठिकाणी महिंद्रा बोलेरो पिकअप आणि त्यामध्ये जर्शी गाईचे 40 टोणगे आणि गिर गाईचे 1 टोणगे असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तर या पिकअपमध्ये मिळून आलेल्या जनावरांच्या तोंडाला प्लॅस्टिकच्या चिकट चिटकवल्याच्या अवस्थेत हे जनावरे मिळून आलेत. त्याचबरोबर या गाडीमध्ये कोणत्याही प्रकारचा चारा पाणी नसल्यानं हे जनावरे कत्तलीसाठी वाहतूक होत असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. दरम्यान या जनावरांना अत्यंत क्रूरतेनं व निर्दयीपणे वागणूक देऊन कत्तलीसाठी वाहतुकीचा परवाना व खरेदी विक्रीच्या पावत्या नसताना वाहतूक करताना गाडी चालवणारा हा त्या ठिकाणी गाडी सोडून पळून गेलाय. तर या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास नगर तालुका पोलीस स्टेशन करत आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.